नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. दिग्रस नगरपालिकेच्या सुधारित करवाढीच्या विरोधामध्ये आम्ही दिग्रसकर संघटनेच्या वतीने अकरा मार्च रोजी बंदचे आवाहन करण्यात आले होते. त्याला व्यापक प्रतिसाद लाभला. शहराच्या छत्रपती राजे शिवाजी महाराज चौकातून शांतता मोर्चा देखील काढण्यात आला. मुख्य मार्गाने म्हणून हा मोर्चा तहसील कार्यालयामध्ये पोहोचला. त्या ठिकाणी तहसीलदार सुधाकर राठोड यांना निवेदनही सादर करण्यात आले.
आणि तुमचं नाव निघालं पाहिजे असं करा. या गावातले लोक तुम्हाला वाटले गपचूपच आहे, गपचूपच आहे, मुंगे आहे, मुके माई पके.
या शहरातील सर्व व्यापारी वर्गाचा, सर्व व्यापारी संघटनांनी आम्हाला जे भरघोस असं सहकार्य केलेलं आहे, लहान मोठ्या सर्व दुकानदारांनी आम्हाला सहकार्य केलेलं आहे, त्याबद्दल सर्वांचा सुद्धा आम्ही आमच्या या संघर्ष समितीच्या वतीने.
अपील करण्याचे हक्क हिरावून घेऊन केलेली सदोष करवाढ रद्द करण्याबाबत आज दिनांक अकरा तीन दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता शांततामय पद्धतीने मोर्चाचे आयोजन केले होते. दिग्रस नगर परिषदने नगरपालिका अधिनियमातील कलम एकशे एकोणवीस व एकशे एकोणसत्तर नुसार अपील करण्याचे अधिकार हिरावून घेतले. सक्तीने कर वसुली करणे सुरू आहे. सुनावणी न करता केलेली करवाढ सदोष आहे, ती रद्द करण्यात यावी. याबाबत योग्य प्राधिकरणाकडून नगर परिषदेला आदेशित करण्यात यावे. तसेच नगरपालिका अधिनियम एकोणीसशे पासष्टच्या तरतुदीच्या आधी अपील समिती गठीत केल्याशिवाय वाढीव मालमत्ता कर लागू करण्यात येऊ नये. याच कारणावरून यवतमाळ नगरपालिकेच्या करवाढीला नगर विकास मंत्रालयाने स्थगिती दिली आहे. तरी आपणास नम्र विनंती करण्यात येते की आपण संबंधित अधिकाऱ्यांकडून आदेशित करून आमची रास्त मागणी पूर्ण करावी. करिता आजचं हे मोर्चा आणि आजचा हे बंद दिग्रस मी त्यांचे मनापासून अभिनंदन. आणि त्यानंतर आज जे इथं या मोर्चामध्ये जागरूक नागरिक आले त्याबद्दल मी या सर्व जागरूक नागरिकांचंही मनापासून आभार. इथे सर्व पक्षीय लोक आहे, सर्व जाती धर्माचे लोक आज रस्त्यावर उतरलेले आहे. जर एकटा मुख्याधिकारी मॅडम म्हणत असेल माझं बरोबर आहे आणि इथं जमलेले लोक काय मूर्ख आहे का? मग त्यांनाही सगळ्यांना नियम अटी समजतात.
अरे हुकुमशाही चालणार नाही.
आपण आम्ही यापूर्वीच म्हटलं होतं की तुम्ही तुम्हाला करवाढ करायची आम्ही विरोधात नाही आहे, नगरपालिकेचं तुम्हाला सशक्तीकरण करायचं आम्ही विरोधात नाही आहे. मग जे धनाढ्य लोक बसलेले आहेत तिथं विदाऊट डेव्हलपमेंट त्यांचे चार्जेस तुम्ही सत्त्याण्णव लेआउटचे भरून घ्या ना. तुम्हाला नगरपालिका सक्षम करायची आता जनतेच्या रक्ताचं गोट पिऊ नका. याच्या पहिले आम्ही सांगितलं होतं.
त्यामुळे आमची विनंती आहे प्रशासनाला एकदा पुन्हा एकदा की त्यांनी विचार करावा. नागरिकांनी शांततामय पद्धतीने आज तुमच्याजवळ निवेदन सादर केलेलं आहे, दिग्रस शांततामय पद्धतीने बंद केलेला आहे, तर एकदा शांततेने तुम्ही सुद्धा विचार करावा, फक्त मोगमशाही हुकुमशाही सारखं वागू नये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मी माननीय तहसीलदार साहेबांच्या वतीने जिल्हाधिकारी महोदयाकडे सादर करतो.
अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.